बया कामाला तर उशीर झालाय, बाया रानात आल्या असते आणि मला अजून पोरींचं गन पावडर करायचंय. अजून ती सरांची आज मीटिंग आहे, त्यांचा फोन आला तर तिकडं जावं लागेल. एखादी चक्कर टाकूया, कमीत कमी तोंड दाखवून पैसे देऊन तरी यावं लागेल. लय अवघड बाई. आणि पुरी बी, ही पुरीला तर आंघोळ कवा घातल्या, हिला तर हातानं सगळं गन पावडर करा येत आहे. बिंदासपणे झोका खेळत बसते. ए परे, शाळेत उद्या की जायचं नाही काय शाळेत? काय झोका खेळते का? अगं परे, तुला अक्कल बिक्कल आहे का ग? शाळेत जायचं उरक म्हणलं तर बसली कुशाल झोका खेळत. उठ लवकर.
अगं मम्मी थोडं खेळते ग, परत सोडून देते, परत शाळेत जाते.
बरे उरक बरं बाई पटपट, शाळेत जायला उशीर होईल, मला रानात बी जायचंय आणि ते मिटिंगला बी जायचंय बचत गटाच्या.
अगं मम्मी थोडंच खेळते ग आणि शाळेत जाते.
आधी गन पावडर कर की, शाळेचा ड्रेस घाल, हे थोबाडाला कसं केलंय, केस इचरावी आणि जाते म्हण शाळेत. झोका तासभर खेळत बसशील तू.
अगं मम्मी करते ग, पप्पा कुठे गेले?
अगं बाई, सकाळ जर गायब आहे, इथून येतो म्हणलं आणि तिकडंच गेलं. शंभर टक्का मुतडा प्यायला गेला असेल. त्यांना पिण्याशिवाय काय सुधारलंय का?
अरे देवा, पप्पा सकाळ सकाळ दारू प्यायला गेलं.
अगं परे, माग बचत गटाचं साहेब यायचं तर तो त्यांचा फोन वाजतोय काय की बघ. तुझं उरक बरं पटकन, मी फोन घेते.
A few moments later.
आलो का पप्पा सकाळ सकाळी पिऊन?
अगं परे, लय नाही पिलो, थोडीच पिलो आहे ग.
अहो पप्पा, इकडे बी उभा राहिले व.
चल चल चल. अगं परे, लय नाही अगं, थोडीच पिऊन आलो, थोडी.
अहो पप्पा, मी इकडे आहे.
बरं बरं, हा परे, थोडीच पिलतो का, आज लय नाही. मम्मी लय सांगू वापिस हा.
अहो पप्पा, मी इकडे आहे.
इकडे आहे वय.
有人。
जरा कमी पीत जावा. अहो बाबा, सकाळ सकाळ तुम्ही दारू प्यायला गेले, तुम्हाला काय कळतं का बिळतं का नाही?
नाही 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 नाही, अहो पाचच मिनिटं झाली, पाच. सकाळ सकाळ मुतडा ढोसाय गेलता ना, हिथून आलो म्हणलं आणि गेला लगेच. बरं आता आलाय तर त्या पुरींचं गन पावडर करा, शाळेचं उरका.
अहो पप्पा, अगं मम्मी, बाबा लय दारू पिऊन आल्यात.
मला पिऊ दे, तुमचं गन पावडर करते ना, मला ती मागे मिटिंग आहे बचत गटाची, मी आले लगेच.
मम्मी गं बघ.
बर बर, जातो मीटिंगला, मी करतो त्यांचं गन पावडर, लवकर या.
पटकन त्यांचं गन पावडर करा, त्या शाळेचा ड्रेस घाला, मी पैसे देते आणि सही करून दोनच मिनिटात आले.
A few moments later.
अरे बाळा
अयो, केस रे, डोक्याला लावायचंय बाबा. अहो पप्पा, तिथं नाही बा, इथं. हा महाग बेग नाही, फक्त डोक्यालाच. अहो पप्पा, इथं करायचंय.
झालं?
गम पावडर करायचंय
थांब, जेवलो जेवलो.
डोक्याला. तिथं नाही, इथं तोंडात लावला तिच्या. गम पावडर करा बेगा. अहो इथं इथं टकू गेला त्याच्या इथं. बया, पप्पाला काही कळना बिळना, सारखं मीच सांगायचं. पप्पा पप्पा इकडंच करा की वडावी आणि वरती केस करा.
रुको जरा, सबर करो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रुको जरा, सबर करो.
अहो पप्पा, नीट केलं का?
हम्म. ओके झाला, जुटा बिटा झाला. तुला आता मी शाळेत सोडतो मम्मी आल्यावर. हा हं? मम्मी येईनच थोड्या वेळ. ते बघ आले दोघी दोघी कसं काय आले? ते कोण आहे दुसरी ही बाई?
दिले ती काय काय घरातच चालली. हा, आताच पैसे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा हा हा. अहो काय कळतं बिळतं का नाही तुम्हाला? पुरींचं गन पावडर करायला सांगितलं होतं, भूतागत तोंड करून ठेवली ती निसती.
अगं मम्मी, पप्पानी किती पावडर लावली बघ ना. मी पप्पाला म्हणलं थोडी लावावं, तर जास्तच भर लावली.
थोडीच लावली पिल्या.
ते तोंड बघा.
बया काय करून ठेवलाय गय लेकरांचा अवतार. बरं झालं असं शाळेत पाठवलं नाही, आता सगळे हसले असते लेकरांवर, काय केलंय अवतार म्हणून. किती नाही कसं केलाय अवतार, काय ते जुटा बांधलाय. लय अवघड आहे या माणसाचं.
मम्मी, ह्यो बघते का?
दारूच्या पुढे तुम्हाला गन पावडर सुद्धा करायचं कळत नाही. काय केलंय, कसलं मोठं मोठं टिकं लावले तो.
कुठं बारीक बारीकच आहे.
हम्म मूत पिलेल्या माणसाला आहे ना बारीक टिक दिसत असते तर. हा शेत जरा जरा ही करा की, प्यायचं सोडा जरा, संसाराकडे लक्ष द्या.
बारीकच आहे किती.
हम्म काय झालंय माहितीये का, तुम्ही नाहीत पिलाव, मी पिले आणि तुम्हाला चढली, अशी गोष्ट झाली.
हा. हम्म.
ये बाबा इकडे. काय केलंय लेकराचा अवतार बाई.
मम्मी, तुझ्या वडणीनं बस.
माझ्या ओढणीने होय.
हा. अगं.
जरा प्यायची कमी करा.
मम्मी, चिवड्या तुम्ही बरी कर.